बदलापूर शहरातील सगळ्यात जुनी शाळा म्हणजेच आदर्श शाळा. सध्या ही शाळा गेल्या काही महिन्यांपासून कोणत्या ना कोणत्या कारणास्तव चर्चेचं कारण ठरते आहे. कधी लहान मुलांच्या अंगावर उकळतं दूध सांडतं, कधी कॉलेजमधील विद्यार्थी हाणामारी करतात, तर कधी शाळेतील विद्यार्थी खिडकीमधून रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांना शिट्या मारून आवाज देतात. हे कमी की काय, आता आणखी एक मोठी घटना आदर्श शाळेत घडली असल्याची माहिती पालकांनी दिली आहे. पालकांनी दिलेल्या माहितीनुसार दोन एप्रिल रोजी सकाळी सहावी बच्या वर्गात वर्गातीलच पंखा पडल्या असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये एका विद्यार्थिनीच्या डोळ्यालाही मार लागला असून इतरही दोन ते तीन विद्यार्थ्यांना काही प्रमाणात मार लागला असल्याची माहिती पालकांनी दिली आहे. एक महिन्यांपूर्वी सुद्धा एका वर्गात अशीच काहीशी घटना घडली होती. तेव्हा सुद्धा वर्गातील पंखा विद्यार्थ्यांची शिकवणी सुरू असताना पडला होता आणि आता पुन्हा एकदा दोन एप्रिलला ही घटना सहावी ब च्या वर्गात घडली आहे. पालकांनी दिलेल्या माहितीनुसार या शाळेतील इलेक्ट्रिशियनचे काम याच शाळेत शिक्षण देणाऱ्या शिक्षिकेचे पती करतात. या संदर्भात पालकांनी जाब विचारला असता तुमच्या घरीही अशा घटना घडत असतील असे उत्तर देत पालकांना थेट या ठिकाणी उडवूनच लावले. दोन एप्रिल रोजी घडलेली घटना ही शाळेच्या नवीन इमारतीमध्ये घडली आहे. या संदर्भात पालकांनी ऑन कॅमेरा आपले मत मांडण्यास नकार दिला. यावेळी पालकांनी दोन महत्त्वाचे प्रश्न देखील उपस्थित केले. या शाळेनं विद्युत परवाना घेतला आहे की नाही व तसेच शाळेचं वेळोवेळी फायर ऑडिट तरी होतं का, ही महत्त्वाची प्रश्न पालकांनी यावेळी मांडली आहेत. आदर्श शाळेत मुलांच्या जीवाशी सध्या खेळ सुरू आहे. त्यामुळे आता पालकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता Javed Habib hair and beauty salon आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.